मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा दुसरा टप्पा ही महत्त्वाकांक्षी योजना असून सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पाच हजार मेगावॅटचे प्रकल्प पूर्ण करावेत, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला दिल्या आहेत. ते आज मुंबईत संबंधित विषयांसंदर्भात आयोजित बैठकीत बोलत होते. या योजनेचे राज्यातल्या सर्व संबंधित यंत्रणांनी गतीने आणि कालबद्ध नियोजन करून कामं करावीत, असं ते म्हणाले. सौर प्रकल्पाच्या साहित्याची चोरी झाली तर पोलिसांनी तत्काळ कारवाई करावी, दाट लोकवस्ती असलेल्या भागात योजनेचं काम करताना योग्य ती काळजी घ्यावी, यासह अनेक सूचना त्यांनी यावेळी दिल्या. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, अतुल सावे, मेघना बोर्डीकर यांच्यासह वरिष्ठ सनदी अधिकारी यावेळी उपस्थित होते. जलसंपदा विभागाने रखडलेले प्रकल्प पूर्ण करत शेतीला कायमस्वरूपी सिंचन उपलब्ध करून देत शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक भरभराट आणावी, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. राज्यातल्या जलसंपदा विभागाअंतर्गत सुरू असलेल्या प्रकल्पांच्या भूसंपादनाचा आढावा त्यांनी आज मुंबईत घेतला, त्यावेळी ते बोलत होते. पुनर्वसित गावठाणांमध्ये सर्व नागरी सुविधांची कामं दर्जेदार करून तिथल्या नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी नवीन कार्यप्रणाली तयार करावी, अशाही सूचना त्यांनी दिल्या.